अत्यंत आनंद आणि कृतज्ञता व्यक्त करणारी ही बातमी. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नांमुळे उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडी रस्ता मार्गी. खालापूर तालुक्यातील उजळोली आणि करंबेळी ठाकूरवाडी येथील रहिवाशांना अनेक वर्षांपासून पायवाटेने प्रवास करावा लागत होता. दुर्गम डोंगराळ भागात असलेल्या या गावांना जोडणारा धड रस्ता नसल्याने येथील नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. जीव मुठीत धरून त्यांना लांबचा प्रवास करावा लागत असे. अखेर ही समस्या युवासेना अध्यक्ष रोहित विचारे यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने या रस्त्याची पाहणी केली आणि ही पायवाट वनविभागातून जात असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी या गंभीर समस्येबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांना माहिती दिली आणि तातडीने रस्ता मंजूर करण्याची विनंती केली. नागरिकांच्या वेदना समजून घेत आमदार थोरवे यांनी या समस्येवर तोडगा काढण्यासाठी त्वरित पावले उचलली. शासनाच्या सर्व आवश्यक परवानग्या घेऊन प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत त्यांनी उजळोली ते करंबेळी ठाकूरवाडी रस्त्यासाठी निधी मंजूर करून घेतला. केवळ निधीच नाही, तर त्यांनी कामाचा कार्यारंभ आदेश, वर्क ऑर्डर देखील मिळवून दिला. आमदारांच्या या प्रयत्नांमुळे गावातील नागरिकांमध्ये आनंदाची लाट उसळली. त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून आणि एकमेकांना पेढे भरवून आपला आनंद व्यक्त केला. आता लवकरच या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार असून यामुळे इथल्या नागरिकांचे जीवन अधिक सुखकर होणार आहे. गावातील नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे, युवासेना अध्यक्ष रोहित विचारे आणि या कामासाठी प्रयत्न केलेल्या सर्वांचे मनापासून आभार मानले आहेत. हा केवळ एक रस्ता नाही, तर तो या परिसरातील लोकांच्या सुरक्षिततेचा आणि विकासाचा मार्ग आहे.